चला पटापट सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर कन्फर्मेशन द्या. All clear. चला, अ, समाज कल्याण भरतीसाठी आपण अ, हे घेतो आहेत. काय घेत आहेत? पी वाय क्यू सेशन, जे आता अंगणवाडी वगैरे रिसेंटमध्ये एक्झाम झाले ते क्वेश्चन झालेले क्वेश्चन आपण सध्या घेत आहोत. त्याचा फायदा अ, खूप मुलांना होत आहे आणि होईल. आता आपण तसेच ले लेखा कोशागार भरतीसाठी सुद्धा आपण हे चालू करणार आहे. काय चालू करणार आहे? हे चालू करणार आहे, सेशन चालू करणार आहोत. पटापट कोण कोण आले सांगा. चलो आ जाओ भाई और बहनों, जल्दी जल्दी आ जाओ. पी वाय क्यू सिरीज घेतो आहोत आपण. टी सी एचे दोन हजार चोवीस पंचवीसचे आतापर्यंत झालेले. याच्यामध्ये हे पण प्रश्न कुठले आपले I C D एसचे एक्झाम आहेत, अंगणवाडी पर्यवेक्षकाचे पेपर आहेत. चला, आजचा आपला पहिला पेपर घ्या. पहिला आपला पेपर घ्या, क्वेश्चन घ्या, सॉरी. I have, बघा, फिल इन the blanks आहे. I have heard you dash now I want to sleep. हे फिल इन the ब्लँक्समध्ये घेतलेला क्वेश्चन आहे हा. जर तुम्ही बघितलं असेल तर I have heard you dash, बघा कोणता आहे? Subject plus have plus V three. कोणता आहे? Present perfect tense. कोणता आहे? Present perfect tense. Heard you dash now I want to sleep. मी तुझं भरपूर ऐकलंय, आता मला झोपायचं आहे. मग येईल मोस्ट येईल, इनफ येईल का सो येईल का टू येईल? आपण काय म्हणतो? I have heard you most केव्हा असतं? जेव्हा सुपरलेटिव्ह डिग्री असतं किंवा आपण कम्पॅरेटिव्ह डिग्री म्हणतो. Comparative degree, he is a most is a most famous boy. Okay, का इनफ का सो का too? I have heard you so, I have heard you enough, E N O U G H. मी तुझं भरपूर ऐकलंय नाव आतापर्यंत. I want to sleep, मला झोपायचं आहे. इथं काय येणार आहे? इनफ पाहिजे. ओके, पुढे घ्या. Identify the most appropriate meaning of the given idioms and phrases oblique. Okay, handle someone with kid kid gloves. बघा, हँडल समवन, बघा, handle someone with kid gloves म्हणजे एखाद्याला, त्याचं काय म्हणणं आहे? आता याचा अर्थ काय होईल? त्याचं म्हणणं आहे की बघा, to make someone possessions your own, to be very polite and kind to someone, to flatter someone का to rebuke someone mercy mercilessly. काय येणार आहे? Handle someone with kids gloves.
पटापट सांगा याचा अर्थ काय येणार आहे. याचं म्हणजे काय आहे बघा, बघा काय आहे, हँडल समोरच्याला लहान मुलांच्या ग्लोव्हजनी हँडल करायचं त्याचं म्हणणं आहे. तर काय येणार इथं? टू बी काय आहे, टू बी व्हेरी काय, to be very polite or kind someone, म्हणजे एखाद्याला एकदम प्रेमाने किंवा आपण म्हणतो टू पोलाइट किंवा काइंड याने हँडल करणे. याचा अर्थ काय होतो? To be very polite or kind to someone. Okay, चला पुढचा प्रश्न घ्या. लश. लश, लशचा अर्थ काय होतो? टवटवीत, टवटवीत, फ्रेश, एकदम भारी. आता ब्लिक, ब्लिक म्हणजे काय? ब्लिकचा अर्थ होतो उदास, सॅड. स्टार्क म्हणजे काय? स्पार्स म्हणजे काय? कोण सांगेल मला पटापट सांगायचंय. स्टार्क म्हणजे काय? विरळ. स्टार्क म्हणजे विरळ आणि स्पार्स म्हणजे काय? पांगलेला सुद्धा आपण म्हणतो वेगवेगळा. मग त्यांनी आपल्या लश, लश म्हणजे काय? टवटवीत, ताजा. काय नाही आपल्या याचं उत्तर काय येणार आहे इथं? लिफी म्हणजे सुद्धा काय होतो? लिफी म्हणजे पानाळेला आपण म्हणत नाही का, लिफी आहे, फ्रेश आहे, टवटवीत आहे. त्यांनी आपल्याला काय विचारलंय? सिनोनिम्स विचारलाय ना लशचा. काय येणार आहे? Leafy. Okay, leafy would be the synonyms of this word. चला पुढचा क्वेश्चन घ्या. Dash I dash this holiday with you since you became a doctor. बघा, मी हे हॉलिडे तुझ्यासोबत तू डॉक्टर बनल्यापासून प्लॅन करत आहे. बघा, एखादी क्रिया भूतकाळात चालू झाली आहे आणि आताही चालू आहे हे सांगण्यासाठी प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरला जातो. चलो, येस, व्हेरी गुड निलेशजी. काय येणार आहे? आय काय येणार आहे? बघा, मी तुझ्याशी, बघा, तू डॉक्टर झाल्यापासून मी तुझ्यासोबत काय प्लॅन करत आहे. येस, मग I were planning येत नाही, हॅड प्लॅन येत नाही, क्रिया चालू आहे, वुड बी प्लॅनिंग नाही. I have been planning. काय येतं? I have been planning. Very good Nilesh. Okay, पुढचा प्रश्न घ्या. आता grammatical, I will be counting my last days when he will will move here next month. बघा, त्यांचं म्हणणं आहे की मी माझे शेवटचे दिवस मोजत असेल केव्हा? तो पुढच्या महिन्यात इथे आला असेल. बघा, एखादी क्रिया फ्युचर, येस, काय येणार आहे? बी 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 मध्ये when he will be. मग तिथे काय पाहिजे? एखादी क्रिया फ्युचरमध्ये चालू झाली, बघा ही चालू असणार आहे. I will be counting my last days, मी माझे शेवटचे दिवस मोजणार आहे. When he will move here next month, जेव्हा तो पुढच्या महिन्यात इथे शिफ्ट झाला असेल. Very good. मग इथे आलं काय पाहिजे? इथं he will, बघा, he will have he will have move here. Okay, कंटिन्यूसच्या अगोदर कुठेतरी एखादी क्रिया झाली असेल, will have moved आलं पाहिजे. Very good. Error काय? When he will have move, हा, will have moved.
चलो, पुढचा प्रश्न काय समजतं का निलेशजी? निलेश, स्पीड ओके आहे. जिया, क्वेश्चन टॅग, क्वेश्चन टॅगचा क्वेश्चन आहे. पॉझिटिव्ह का निगेटिव्ह? निगेटिव्ह का positive? Jia and Kim were planning a holiday. Jia and Kim were planning a holiday dash didn't she. बघा, वर आला, याच्यामध्ये काय येणार आहे? Very good. जर सेंटेन्स पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह, निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह. Very good. काय येणार आहे? वर तर येणार आहे, पण याच्यानंतर काय येणार? नॉट वगैरे लागणार आहे. डिडंट येणार नाहीये, वॉज पण येणार नाहीये, हॅवंट पण येणार नाहीये. काय येणार आहे? Weren't they, weren't they. Okay, चला. I had combing. बघा, मी तुम्हाला आजच सांगितलं होतं बघा कालच्या सेशनमध्ये. हॅड, हॅज, बघा, हॅड, हॅज, have नंतर नेहमी काय येतो? व्ही थ्री येतो. काय येतो? V three. आता बघा, I had combing my sister's hair when she came with the bad news. काय येणार आहे? कॉम्बिंग इथं काय वर्ब आहे. मी माझ्या केस, बहिणीची केस विसरली. मग इथे काय येणार आहे? I had, चला रे, सांगा रे भावांनो, बहिणींनो, पटापट सांगा. I had, <laughs> इथं कॉम्बिंग नाही पाहिजे. I had comb. Comb म्हणजे काय? केस विचारणे. कॉम्ब. ओके, कॉम्बिंग नाही, I had combed. Very good. Two आहे. चलो, पुढचा प्रश्न घ्या. द पगनंट, बघा, पगनंट म्हणजे काय? झणझणीत, तिखट. Salt snap her out of the in between place. म्हणजे काय? जो स्मेल होता तो काय? पगनंट स्मेल होता. कशाचा? झणझणीत. स्मेल्ट, स्मेल्ट का smelling of, smells of, smelling. मग आपण त्याचा वास, आपण काय म्हणतो? त्याचा वास. काय म्हणतो आपण? त्याचा वास. अरे, इथे काय ना, the पगनंट स्मेलिंग, बघा, स्मेलिंग सॉल्ट्स का smell of, smell of salt snapped. काय येणार आहे? आता मला सांगा, तुम्ही वापरा. The पगनंट स्मेल, स्मेल तर येत नाही, स्मेलिंग येईल. बघा, स्मेलिंग येईल का? Smell of salt snapped her.
काय येणार आहे सांगा मला. The pungent smell नाही आहे तिथं, स्मेलिंग सॉल्ट्स म्हणजे the pungent smelling जो वास येत होता. बघा, क्रिया चालू प्रेझेंटमध्ये, smelling snapped her out of in between the place. तिला उठावं लागलं. इथं काय येणार आहे? स्मेलिंग येतं, स्मेलिंग. ओके, चला बघा, ब्लाइट. ब्लाइट काय येणार आहे मला सांगा. ब्लाइट अँटोनिम्स दिला त्याने. ब्लाइट, ब्लाइट म्हणजे काय आहे? अस्तव्यस्त, अस्त अस्तव्यस्त म्हणजे पांगलेलं. आता ब्लॉट म्हणजे काय आहे? डाग. येस, चलो गणेशजी आ जाओ, नमस्कार. ब्लॉट म्हणजे काय? डाग. अबनॉर्मलचा अबनॉर्मलिटी. मँगल म्हणजे काय आहे? <laughs> निगेटिव्ह वर्ड येतो. मँगल म्हणजे काय? निगेटिव्ह वर्ड येतो. तर आपल्याला त्यांनी विचारलंय की ब्लाइटचा त्यांनी काय विचारलं? अँटोनिम्स विचारलंय, म्हणजे काय? विरुद्धार्थी शब्द विचारलाय ना आपल्याला. <coughs> सांगा पटापट काय येणार आहे? मँगल पण सुद्धा काय? अस्तव्यस्त, पांगलेला. येस, व्हेरी गुड. काय येणार आहे याचा? डेकोरेशन. बघा, डेकोरेशन, आपण तो डेकोरेशन करणे, सजवणे. अस्तव्यस्त केल्याच्या विरुद्ध काय येतं? डेकोरेशन येतं, सजावलेलं. येस, सजावट करणे. चला बघा, when we buy a house, जेव्हा आपण घर घेतो, हे पंक्च्युएशन आता येत पण नाहीये, जाऊ द्या, पंक्च्युएशन सोडा. How are you feeling dash I heard you broke your leg. बघा, आता तुला कसं वाटत आहे? I heard you broke your leg, तुझा पाय तुटला आहे. मी असं ऐकलं की तुझा पाय तुटला आहे. पटापट सांगा. How are you feeling dash काय येणार आहे? कोणतं येणार आहे? नाव. तुला आता कसं वाटत आहे? काय प्रश्न विचारलाय ना, तुला आता कसं वाटत आहे? How are you feeling now, काय तुला आता कसं वाटत आहे? पहिला येतो, व्हेरी गुड. पुढचा बघा, बघा डुबियस. डुबियस म्हणजे काय आहे? डुबियस म्हणजे संशयास्पद, डाऊटफुल, संशयास्पद, संशयास्पद, डाऊटफुल. आता अनडिनायबल म्हणजे काय? ज्याला नाकारता येत नाही. आणि क्वेश्चनेबल म्हणजे काय? ज्याला प्रश्न विचारता येत नाही. बघा अनायमोस, बघा अनायम ॲनिमस, ॲनिमस म्हणजे काय? गुप्त ठेवणे. आणि अनक्लिअर म्हणजे काय त्यांनी विचारलं बघा, संशयास्पद आणि clear. Very good Nilesh, Ganeshji, well done.
काय येणार आहे? येस, म्हणजे संशयास्पद आणि हे अनक्लिअर आहे. काय अनक्लिअर? त्याचा काय विचार आपल्याला सिनोनॉम्स विचारलं बघा. क्लिअरचा अनक्लिअर, अस्पष्ट आहे म्हणजे काय? संशयास्पद आहे. व्हेरी गुड गाईज. काय येणार आहे? हा, पुढचा प्रश्न घ्या बघा. He had been spending dash time with her mother lately. बघा, हॅड बीन आला, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. एखादी क्रिया भूतकाळात चालू झाली आणि भूतकाळात लॉंग टाइमसाठी होती, पण तो त्याच्यासोबत काय, त्याच्या आईसोबत भरपूर वेळ घालवायचा. यहाँ पे क्या आएगा गणेश जी, नीलेश जी, क्या आएगा? He had been spending time with her mother lately. काय? टू मच. लेटली म्हणजे गेली आई, हा स्वर्गीय. लेटली म्हणजे काय? स्वर्गीय. हा चलो, कुठला येणार आहे? Too much, too much. बघा टॉपल, बघा टॉपल म्हणजे कसं आहे? अस्ताव्यस्त असणे. सरेंडर म्हणजे काय? एखाद्याला येस आपण सरेंडर करणे. गिग्नॅटिक म्हणजे मोठा आणि केज म्हणजे काय? पिंजरा. मग सरेंडरची स्पेलिंग करेक्ट आहे, सॉरी टॉपलची T O double P L टॉपलची spelling बरोबर आहे, गिग्नॅटिकची बरोबर. बघा surrender S U double R E N D E R, सरेंडरची spelling ही चुकली. मग आपलं उत्तर काय? इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड, बरोबर ना? Incorrectly spelled word. Okay, next word, come into a fortune. बघा काय आहे, इडियम आहे. कम इन टू अ फॉर्च्यून म्हणजे काय? To come to a one sense after deadly accident म्हणजे काय? अं, शुद्धीमध्ये येणे एक ऍक्सिडेंट झाल्यानंतर. To pass all the exam, to make un un unnecessary efforts का to obtain large amount of money suddenly. बघा अचानक फॉर्च्यून म्हणजे काय? नशिबात येणे. इसका क्या आएगा? चलो नीलेश जी, गणेश जी बताओ. चला लॉटरी, लॉटरी. नो, गलत गया, इस टाइम गलत गया. बघ कम इन टू फॉर्च्यून, lottery. बघा लॉटरी, हिंट देतो तुम्हाला. लॉटरी एखाद्या वेळेस अचानक पैसा मिळणे, समथिंग गॉट काय आहे, काय येणार आहे? To obtain a large amount of money suddenly. Yes, बघा फॉर्च्यून मध्ये कम इन टू फॉर्च्यूनचा अर्थ काय होतो? To obtain. My friends will take care of my pets.
My friends will take care of my pets म्हणजे काय आहे बघा, पॅसिव्ह व्हॉइस घ्यायचं आहे, ऍक्टिव्ह व्हॉइसचा पॅसिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस. आता my friends will take care मग काय आहे? Will be येईल ना. सिम्पलचं काय येणार आहे? Will be येणार आहे, वुड बी थोडी येणार आहे. आणि ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करताना इथं will be आहे, पण व्ही फोर नाही पाहिजे, व्ही थ्रीच पाहिजे. काय पाहिजे? व्ही थ्रीच पाहिजे. आणि हा इथं व्ही वन आहे, इथं काय V three. It will be my pets will be taken care of my of by my friends. Okay, yes, very good. Active व्हॉइसचं passive voice करताना आपण काय करतो? सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट जागी सब्जेक्ट, तिथे कंपल्सरी बाय येतो, बायच्या अगोदर वर्बचा तिसराच फॉर्म येतो. आणि काय होतो, जर सेंटेन्स सिम्पलमध्ये असेल, आता आता जर वॉज वर असतं तर तिथं काय आलं असतं? सिम्पल जर असतं गो वेंट, तर समजा काय आलं असतं तिथं? हे आलं असतं, कंटिन्युअसमध्ये आला असतं टेन्स. बघा, he would not have done that, he would not have done that if I were if I were there. हे कंडिशन आहे बरं का, जर मी तिथे नसतो तर करू शकला नसता. हे रॉंग नाही आहे, इफच्या नंतर कंडिशनल आहे. If he were if he were doctor he would have treated us free. If she were if she were if she were rich she would have given a money. काय येणार आहे मग? वुड not. बघा काय येणार आहे, जर सेंटेन्स पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह, निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह. मग काय येतं? वुड not आहे ना, वुड नॉटचं काय येणार आहे? वुड he. काय येणार आहे? Would he. चला पुढचा प्रश्न घ्या. At dinner the prince chatted with dash reserved Michael more than everyone else. बघा स्पेसिफिक पर्सनबद्दल बोललं जातं, तिथे कोणता आर्टिकल येईल? At dinner the pick the prince chatted with a reserved Michael more than everyone else. हा क्वेश्चन घेतलेला आहे मी. व्हेरी गुड निलेश, काय येणार आहे? At the dinner prince chatted with the reserved Michael more than everyone else. काय येणार आहे? द येणार आहे. चला सेकंड लास्ट क्वेश्चन घ्यायचा. Russia is likely to be able to render the bridge काय येणार आहे? On October twenty twenty. Yes, very good. काय येणार आहे? Very good.
अटॅक. लास्ट क्वेश्चन घ्या आजचा. Go to the devil. चला, go to the devil. Last question घ्या. To fail or become a dissipated, to use unfair means, to die, to support one's enemy. Last question घ्या. Go to the devil. चला, to fail or become a dissipated काय आहे? फेल होणे किंवा डिसिपेटेड होणे, नाराज होणे. ओके, डिसिपेटेड म्हणजे काय? नाराज होणे. अशा प्रकारे मी लेक्चर घेऊन आलो होतो. ऍक्च्युली चालू घडामोडी घ्यायचं होतं, पण पीपीटी तयार नव्हती. मैंने बोला जो रेडी है वो ले लेते. चलो, अ, कल मिलते हैं मॉर्निंग में साढ़े दस बजे होके आपके सेशन में. उसके बाद एक बजे इंग्लिश के सेशन में. कल उद्या पॅराजंबल आहे बरं का. उद्या पॅराजंबल आहेत. एक वाजता पॅराजंबलचे क्वेश्चन आहेत. दहा सेट्स आहेत, आपल्याला बघायचे आहेत. कम- कमीत कमी दहा सेट्स आहेत. ओके, चलो मिलते हैं कल दस बजे, सवेरे साढ़े दस बजे, दोपहर में एक बजे, फिर से नाइट में एक बजे, दस बजे, सॉरी दस बजे. चलो गाइज, येस, ओके, रेडी. एक वाजता, एक वाजता I C D एसचे जो का मागच्या आठवड्यामध्ये पेपर झाला ना, त्याच्यातले रिसेंट क्वेश्चन घेतले मी. चलो, good night guys, see you tomorrow. उद्या एक वाजता या पॅराजंबलला.